नमस्कार मित्रांनो, आज 23 january 2024. आज महाराष्ट्रात काही भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये तापमानात चढ उतार होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही भागांमध्ये थंडी वाढलेली आहे. काही ठिकाणी जे काही कमीचं तापमान आहे ते 10 अंशाच्या खाली बघायला मिळत आहे. उत्तरेकडील वारे महाराष्ट्राकडे येत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी गारठा वाढलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात धुळे, निफाड येथे किमान तापमानाचा पारा पुन्हा 10 अंशाच्या आसपास बघायला मिळत आहे. काही भागांमध्ये 10 अंशाच्या खाली देखील घसरताना बघायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्रात गारठा कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच इतरत्र तापमानात काहीसा चढउतार आपल्याला बघायला मिळणार आहे. उत्तर भारतात थंडीचा जो कडाका आहे तो सातत्याने कमी अधिक होताना बघायला मिळत आहे. हरियाणातील हिसार येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी जे काही तापमान होतं ते 2.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. पंजाब, चंदीगड, हरियाणा, उत्तर प्रदेश तसेच दिल्ली या भागांमध्ये किमान तापमान 3 ते 7 अंशाच्या दरम्यान बघायला मिळाले. उत्तर भारतात धुके तसेच थंडीची लाट, थंड दिवस ही हवामान स्थिती कायम आहे. आज महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, आज मुख्यत्वे करून सकाळपासूनच पावसाचे जे वातावरण बघायला मिळणार आहे ते विदर्भाच्या पूर्व भागामध्ये भंडारा तसेच देसाईगंज, अंबागड चौकी, दोनारघर, उमरेड, ताडोबा, गडचिरोली आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सकाळी सकाळीच हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पहाटेच्या वेळी देखील काही ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. आज दिवसभरात या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये, पूर्वी भागामध्ये पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळू शकते. या व्यतिरिक्त मित्रांनो, अमरावती विभागामध्ये देखील काहीसं विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. दुपारी आणि दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. एकदम कडेच्या पूर्वी परिसरामध्ये कापसी, कंकेर, चंद्रपूरचा आसपासचा परिसर तुरळक ठिकाणी हा पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या पावसाची शक्यता एकदम कमी ठिकाणी तुरळक ठिकाणी आहे. आज मित्रांनो, अमरावती विभागामध्ये देखील काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. त्यामध्ये वाशिम, यवतमाळच्या तुरळक परिसरामध्ये कमी प्रमाणात हे ढगाळ वातावरण राहील, फक्त काही काही ठिकाणीच बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यातील हिंगोली तसेच नांदेड, परभणीच्या आसपासच्या परिसरावर देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता जी आहे ती कमी प्रमाणात आहे. तसेच नाशिक, अहमदनगर या परिसरामध्ये मोकळं, कोरडं आणि फ्रेश वातावरण बघायला मिळेल. सकाळच्या वेळी आपल्याला बहुतांश भागामध्ये नाशिक विभागामध्ये गारठा जाणवेल, परंतु दुपारचे तापमान देखील वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये जे काही दुपारचं जे तापमान आहे ते 30 अंशाच्या आसपास बघायला मिळू शकते. काही ठिकाणी, बहुतांश ठिकाणी 25च्या पुढेच तापमान राहण्याची शक्यता आहे.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये मुख्यत्वे करून मोकळं, कोरडं आणि फ्रेश वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये देखील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. फक्त जो काही पावसाचा इशारा किंवा पावसाची जी शक्यता आहे नागपूर विभागाच्या एकदम कडेच्या पूर्वी परिसरावर आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब होता, हा कमी दाब जो काही किनारपट्टीलगतचे भाग आहे या परिसरावर कार्यरत बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो या भागांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये भुवनेश्वर, जगदलपूर वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यातीलच काही जे काही बाष्पयुक्त ढग आहे ते विदर्भाच्या एकदम कडेच्या पूर्वी परिसरामध्ये तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यामुळे तुरळक भागामध्ये नागपूर विभागाच्या पूर्व भागामध्ये हलका पाऊस आपल्याला तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.